केलं पाहिजे मला, माझं किस केलं पाहिजे.
पेलो नाही आहे.
हा.
पेलो नाही आहे.
दिया कुठे आहे?
मम्माच आहे.
आणि आमच्या दोघांचं कुठं आहे?
हे धर तुझं.
आणि माझं?
तुम्हाला हे पाहिजे होतं ना, मग हे आणलं हो काय?
हे पण खाणार आहे मी.
Thank you. मला छोटी कॅडबरी.
तुला मोठी आणलेली मी, तिनं घेतली.
मग
उपवास आहे.
अरे होय की, कसला उपवास काय आहे ते विचारत आहे ना.
अंगारकी संकष्टी. म्हणून ते फोडू नकोस, ते ठेव, ते खा.
कुठल्या दुकानात आणलं?
आणि मी काय खाऊ?
सगळंच तुझं आहे.
सगळं मला घ्यायला लागलं, सगळं
चॉकलेट पण तुझं सगळं.
सगळं स्वतःला घ्यायला लागले.
आणि दादू काय खाणार?
मला काहीच नाही.
हे माझे. ओके. आणि दादूचं?
हे माझं. थांब.
आरशू थांब, ती देणार आहे, थांब जरा.
थांब.
किती वाजले? किती वाजले?
9.
आरशू दे तिला, घ्या ना तिला. ए काय होते तुला?
त्यापेक्षा मोबाईलच घेतले मध्ये.
नाही, मोबाईल नाही घेणार.
मी थोड्या वेळ
अभ्यास केलास? अभ्यास कोण करायचा?
होमवर्क दिले नाही.
दिलेलं कसं नाही दाखव मला. बघ, दाखवत नाहीस काही नाही.
हे छोट तुझं आहे, ते माझं आहे, ते मला आणलं. दे
असं शक्यच नाही होमवर्क देत नसतील.
please. Thank you, thank you.
सगळ्या वर्गाला होमवर्क देतो, तुलाच कसं देत नाही?
हां thank you. काय खाणार?
त्यांना पण दिलेलं नाही.
ओके.
असं शक्य असणार आहे का कापण्या?
बर.
असं शक्य असणार आहे होमवर्क देत नाही म्हणजे?
काय देतात होमवर्क?
मग का करत नाही?
काय बस
सोडून देतो तू.
फोडत आहेत ना, ओपन करू देत ना.
कशी कॉपी बघा, बघा कॉपी कशी. मी पण घेऊ.
मी पण खाय काय?
खा. मला
खे.
Thank you. मन्या सगळं देतो मला.
तुला देऊ. खे.
Thank you. तू खा आता.
मला
या.
Thank you. नाही.
खाली पडलेलं खाऊ नको अर्शू.
केस महत्वाचं आहे.
हो म्हणून खायला घातलं.
कोणी खायला घातलं? तुमचं तुम्ही खाल्लं ना, मी कशाला खायला घालू? Good morning. सकाळचे वाजतात 10:45 आणि काल काय मी व्लॉग कंप्लीट केला नाही आणि अर्धाच बनवला व्लॉग. पूर्ण दिवस काय मी शूट नाही करू शकले, कारण काल असं झालं होतं की पाणीच नव्हतं कुठली कामं वगैरे करण्यासाठी. तर मी काल अशी खूप अशी आळशी आळशी झाले होते, काही कामच करू वाटत नव्हतं. आणि काम तरी काय करणार, पाणीच नाही आहे तर काम काय करणार ना. <clears throat> पूर्ण टाकीतलं पाणी संपलं होतं आणि ह्याच कारणासाठी मला ही लवकरात लवकर क्वार्टर बदलायचे. कधी एकदा असं मी नवीन ठिकाणी जाते असं झालं आहे, कारण इथे ना पाण्याचा खूप प्रॉब्लेम झाला आहे. पाणी बिलकुल पण टाकीमध्ये पूर्ण टाकी भरत नाही आणि मग पाणीच नसलं तर काम कसं करणार ना, त्यामुळे अशीच कामं पेंडिंगला पेंडिंगला राहतात. तर काल मला आंघोळीला पण पाणी नव्हतं, तर कालचा पूर्ण दिवस असाच गेला. अर्शू प्रिशू दुपारनंतर झोपलं आहे, त्याच्यानंतर मग मी पण आराम केला, थोडा मोबाईल वगैरे बघितला. आणि सुधीर काल आले संध्याकाळी 9 वाजता. 9 वाजता आल्यानंतर मग तिथून पुढे आमच्या जेवणाची तयारी वगैरे. मी काय जेवलेच नाही, कारण माझं पोट <clears throat> म्हणजे मला पोटात अस्वस्थ झालं होतं काल, त्यामुळे मी जेवले नाही. आणि पोरांनी स्नॅक्स पण खाल्लं होतं. सुधीरने बरंच काही काय आणलं होतं खायला, चॉकलेट आणि वेफर्स वगैरे, तर तेच मुलांनी खाल्लं. आणि कालच ते सगळं खाऊन टाकलं आणि एक पॅकेट राहिलं होतं वेफर्सचं, तर ते आता प्रिशूला दिसल्यावरती तिने खाऊन टाकलं. ती बिलकुल पण ऐकत नाही, तिला एकदा दिसलं तर. त्यामुळं मी म्हणजे या सगळ्या स्नॅक्स वगैरे जे असतं ना ते असं लपवूनच ठेवते पोरांपासून, कारण त्यांना एकदा दिसलं की मग जेवत नाहीत, मग त्यांना तेच खायला पाहिजे असतं. <clears throat> तर कालचा सगळा दिवस काहीसा असा होता, म्हणजे एकदम लेझी लेझीच होता. आणि आता मग माझी आता सकाळी माझी हाऊस हेल्पर सगळं आवरून वगैरे गेली, सुधीर गेले तर ऑफिसला, अर्शू पण स्कूलला गेला आहे. आणि अर्शूलाच पनीर पाहिजे आणि आज संकष्टी पण आहे, सुधीरचा उपवास आहे, तर मी आज पनीर पण बनवणार आहे. बघूया दुपारी बनवते का संध्याकाळी बनवते, काही फिक्स नाही. प्रिशू शांत बसली तर दुपारी बनवेन, नाहीतर मग संध्याकाळीच बनवेन.
तर प्रिशू आता TV बघायला गेले आणि आता म्हटलं की काल ब्लॉग अर्धाच बनवला, अर्धा म्हणजे थोडासाच बनवला, तर आता ब्लॉगचा एंड करूया म्हटलं. आणि म्हटलं की चला, नाही तर नंतर ना मग राहून गेलं की मग परत राहून जाईल. तर आजचा हा छोटासा, तर कालचा छोटासा जो व्लॉग होता तो मी आता इथे संपवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.